महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात नेहमी चर्चेत असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच नळदुर्गचे भूमिपुत्र अशोक जगदाळे हे कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसलेले व्यक्तिमत्व आहे. स्वकर्तृत्वानं उद्योग क्षेत्रात उंच भरारी घेत त्यांनी आपल्या जीवनाची वाटचाल सुरू केली.
बालपणापासून त्यांनी समाजकार्याचा व उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास कधी होईल याचा सदैव विचार करत क्रांतिकारकांचे थोर विचार मनामध्ये ठेवून सामाजिक व राजकीय लढा चालू ठेवला. असंख्य प्रश्न त्यांच्या मनामध्ये सातत्याने यायचे. शिक्षण घेत असताना सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये परिवर्तन करायचे असेल तर युवकांनी व्यवस्थेमध्ये उतरून करावे याची त्यांना जाणीव झाली. उस्मानाबाद जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी तसेच गोरगरिबांसाठी अनेकदा स्वखर्चाने मदत केली. सामुदायिक विवाह सोहळे संपन्न केले. तुळजापूर तालुक्यातील बंद पडलेला सहकार कारखाना त्यांनी चालू केला, परंतु काही राजकीय नेत्यांनी षडयंत्र करून तो कारखाना पुन्हा बंद पाडला. हा युवक जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करत असताना युवकांनी मग त्याच्या पाठीशी का उभा राहू नये असा प्रश्न निर्माण होत आहे. युवकांचा प्रतिसाद पाहून त्यांनी राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवलंय. नळदुर्ग नगरपालिकेमध्ये त्यांनी एक हाती सत्ता काबीज केली आहे. नळदुर्ग नगराध्यक्षपद थेट त्यांना जनतेतून मिळालंय. त्यानंतर जिल्ह्यातील जनतेचा प्रतिसाद पाहून त्यांनी लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही. अनेक वर्षांच्या निष्क्रिय व्यवस्थेला व सत्तेला सुरुंग लावत हा युवक आपल्या तालुक्याच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करणारा ठरला. जिल्ह्यासाठी सिंचन, शेती, रस्ते, पर्यटक, उद्योग, शिक्षण तसेच उस्मानाबाद जिल्ह्यातील रखडलेल्या विकासासाठी 21 TMC पाण्यासाठी व जिल्ह्यामध्ये उद्योगांसाठी सदैव प्रयत्न करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याशी चर्चा करून सदैव विकासासाठी प्रयत्न पाठपुरावा करणारे अशोक जगदाळे यांना भरभरून मते देण्याचं तुळजापूर तालुक्याच्या जनतेने ठरवलंय.
निवडणुका जिंकलेल्या आहेत. त्यानंतर 2018 साली विधान परिषद निवडणुकीसाठी मला पक्षातर्फे निवड करण्यात आली. काही कारणास्तव तिकीट जरी नाकारलं तरी ही निवडणूक मला लढवावी लागली. जी निवडणूक पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा एक नाव करून गेलेली आहे, अशा निवडणुकीमध्ये निसटता असा 35 मतांनी 35 मतं कमी पडल्यामुळे मी ह्या निवडणुकीमध्ये मला अपयश आलं किंवा मी पराजय झाला. त्याला न करता मी परत लोकसभा आणि परत येणाऱ्या विधानसभेसाठी लोकसभेसाठी आपण प्रयत्न केला. लोकसभेत पण काही कारणास्तव आपल्याला तिकीट मिळू शकलं नाही किंवा त्यामध्ये पक्षाने जे काही ठरवलं त्या उमेदवारासाठी आपण काम केलं.
मला सांगा, यानंतरची आता तुमची दिशा कोणती असणार आहे?
यानंतरची दिशा अशी आहे की विधान तुळजापूर तालुक्यामधला जो विकास आहे हा गेल्या 25 वर्षापासून खुंटलेला आहे. इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे. आज 25 वर्षानंतर सुद्धा ज्यांनी 25 वर्षात तुळजापूर तालुक्याचं आमदारकी भूषवत आहे. आजही तालुक्यातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक गावातला नागरिक पाण्यासाठी वन वन भटकत आहे. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये आज कोणत्याही जिल्हा परिषद शाळा बघा, जिथं साधी शौचालयाची व्यवस्था नाही, शिक्षकांना बोर्ड नाहीये, विद्यार्थ्यांना बसायला कुठे बेंच नाहीये, अशा अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये ही शिक्षण व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे रोडची अवस्था, आपल्या सगळ्या रस्त्यांची अवस्था माहिती आहे. रस्ते जिथे तिथे गेले तिथे पूर्ण खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्ता खड्ड्यामध्ये, हे सुद्धा आज आपल्या सर्वांना दिसतच असेल. त्याचप्रमाणे ह्या तालुक्यामध्ये ही सगळी जर व्यवस्था तुळजापूर संस्था ज्या काही सहकारी संस्था आहेत त्यामध्ये तुळजापूर सहकारी साखर कारखाना आहे, सूतगिरणी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याच्या हक्काचा हा कारखाना बंद आहे. मध्यंतरी 2009-10च्या काळामध्ये 11-12 पर्यंत ह्या दोन्ही सीझनमध्ये हा मी कारखाना चालवायचा प्रयत्न केला, पण केवळ आणि केवळ ह्या राजकर्त्यामुळे मला तो कारखाना सोडावा लागला. आणि हे सगळं जर आपल्याला परत नागरिकांच्या या तुळजापूर तालुक्यांच्या जनतेसाठी जर द्यायचं असेल तर मला येणाऱ्या विधानसभेमध्ये जाऊन या सगळ्या तुळजापूरच्या विकास पूर्णपणे पूर्ववत आणणे किंवा चांगल्या प्रकारचा विकास करण्याचा हा माझा मानस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये माझा विधानसभा लढवण्याचा जो मानस आहे, आता पक्ष आणि हे येणाऱ्या काळात परिस्थितीनुसार ठरवला जाईल.
मला सांगा सर, आपल्याला हा राजकीय क्षेत्रामध्ये काय वाटलं?
राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचं तसं काही महत्वाचं असं काही कारण नाही आहे. समाजकारण हाच माझ्या महत्वाचा विषय माझ्यासाठी आहे. समाजकारणामधूनच ह्या राजकारणाची सुरुवात माझी झालेली आहे. नळदुर्ग सारखा ऐतिहासिक असलेला हे शहर तुळजापूर तालुक्यातलं एक महत्वाचं ऐतिहासिक शहर आहे, ज्याचा विकास गेल्या 25 वर्षापासून खंडित झाला होता, जिथे पाण्याची सुविधा नाही, स्वच्छतेची सुविधा, अशा कित्येक माझं स्वतःचं मूळ गाव कित्येक अशा समस्यांनी ग्रासलेलं होतं. त्याच्यामधूनच नळदुर्गकरांच्या आग्रहाखातीर, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आपण सर्वप्रथम पहिली निवडणूक लढवली ती नळदुर्गच्या नगरपालिकेची, ज्याच्यामध्ये नळदुर्गकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि एक हाती सत्ता नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष अशा एक हाती सत्ता या नळदुर्गकरांनी दिली. आणि गेल्या 2.5 वर्षापासून ही सत्ता आमच्याकडे पूर्ण आमच्या सगळ्या ग्रुपकडे आहे. ह्या सगळ्या नगरसेवक, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांच्या माध्यमातून ह्या गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण जवळपास 6 ते 7 कोटीचा निधी आणून इथे पाण्याची व्यवस्था केली, स्वच्छतेची व्यवस्था केली. ह्या नळदुर्ग शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून खांबावरती लाईट नव्हते. आज नळदुर्ग शहरामध्ये एकही खांब असा नाही की ज्याच्यावरती लाईट बंद आहे. अशा प्रकारे नळदुर्गचा विकास हा एक चांगलं मॉडेल आपण तुळजापूर तालुक्यातल्या जनतेपुढे ठेवलेला आहे.
त्याचप्रमाणे ह्या नळदुर्गच्या नगरपालिकेच्या नंतर आग्रा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशा विविध स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण लढवल्या. त्यामध्ये बाजार समिती सुद्धा गेल्या 25 वर्षापासून काँग्रेसच्या हातात एक हाती असलेली बाजार समिती आपण खेचून आणली आणि आता चांगल्या प्रकारे बाजार समितीचं काम चालू आहे. त्यानंतर आलेल्या ग्रामपंचायत निवडणुका आहेत, विविध सहकारी संस्था आहेत, जवळपास 50च्या वरती ग्रामपंचायत हा आपल्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या सर्व जाळ्या निर्माण करून आपण ह्या ग्रामपंचायता जिंकलेलो आहोत. त्याचप्रमाणे झालेल्या नंतरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुकीमध्ये पक्षाला भरभरून यश देण्यामध्ये अनाथ अखंड परिश्रम करून आपण ह्या प्रकारे ह्या सगळ्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. त्यानंतर 2018 साली विधान परिषद निवडणुकीसाठी मला पक्षातर्फे निवड करण्यात आली. काही कारणास्तव तिकीट जरी नाकारलं तरी ही निवडणूक मला
उस्मानाबाद जिल्हा हा आत्मग्रस्त जिल्हा आहे, दुष्काळ जिल्हा, हा कलंक पुसण्यासाठी आपण आतापर्यंत काय उपाययोजना केला?
खरोखरच उस्मानाबादची ओळख आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून झालेली आहे. हा खऱ्या अर्थाने हा कलंक आहे, उस्मानाबाद जिल्ह्यावर झालेला हा कलंक आहे, हा आपण पुसून काढायचा. सर्व राजकर्त्यांनी, सर्व इथल्या राजकारणी, राजकीय क्षेत्रातल्या असलेल्या लोकांनी एकत्र येऊन हा कलंक पुसायला हवा आहे. मी माझ्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापासून ह्या उपाययोजनेसाठी नेहमीच उस्मानाबादच्या जनतेसाठी कटिबद्ध आहे. माझं कार्य हे मी तुळजापूर तालुक्यापासून सुरू केलेलं आहे. तुळजापूर तालुक्यातील ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत त्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळे असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, शेतकऱ्यांसाठी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आपण बी बियाण्याचं वाटप असेल, जनावरांना पिण्यासाठी हौदाची वितरण असेल, अशा विविध योजना आपण उस्मानाबाद जिल्ह्यासाठी आणि खास करून तुळजापूर तालुक्यासाठी आपण गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. त्याचं कारण आहे सामुदायिक विवाह सोहळा हा शेतकरी उस्मानाबाद जिल्ह्यातला किंवा तुळजापूर तालुक्यातला हा काही शेतकरी आहे, नेहमीच मुलामुलींच्या लग्नासाठी सावकारी कर्ज काढून त्या कर्जाच्या डोंगराखाली येत असतो. त्यामुळे आत्महत्याचं प्रमुख ते एक कारण आहे. हे कारण गृहीत धरून आपण ह्या विवाह सोहळ्याची योजना आखलेली आहे. गेल्या 5 वर्षापासून जवळपास 550 ते 600 विवाह आपण ह्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून केलेले आहेत, ज्याचा पूर्ण लाभ हा उस्मानाबाद आणि तुळजापूरमधल्या सर्व शेतकऱ्यांना झालेला आहे.
आणि या विवाह सोहळ्यामध्ये खास करून ज्या प्रकारचा विवाह सोहळा आमच्या माध्यमातून हे केला असतो, हा खरोखरच मध्यमवर्गीयामध्ये माझ्या घरामध्ये जसा काही विवाह करेन मी किंवा करतात मध्यमवर्गीयामध्ये, तशा प्रकारचं जेवण, तशा प्रकारचं मणिमंगळसूत्रापासून भांड्यापर्यंत ज्या काही रीतिरिवाज आहेत त्या सर्व रीतिरिवाजाला धरून आपण हे विवाह सोहळे गेल्या 5 वर्षापासून ह्या तुळजापूर तालुक्यातल्या जनतेसाठी आपण आयोजित करत आलेलो आहे. त्याचप्रमाणे आज दुसऱ्यांदा 9 गटामध्ये जी काय पाण्याची अवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची एकदम अत्यंत बिकट अवस्था ही तुळजापूर तालुक्यामध्ये आहे. काक्रंबा असो, सिंदफळ असो, मंगरुळ असो, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वखर्चामधून स्व टँकर जवळपास 9 टँकरच्या नियोजन आपण ह्या पाण्यासाठी आपण केलेलं आहे. आणि जवळपास आता 4 ते 5 टँकर आता ह्या घडीला पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. त्यासाठी सुद्धा आपण RCCचे हौद प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पाण्याच्या जिथे अधिग्रहण केलेल्या बोरच्या बाजूला आपण हौद ठेवून जेणेकरून जनावरांना पिण्याची सोय होईल अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या गावामध्ये अधिग्रहण झालेलं आहे, बऱ्याचशा गावामध्ये पाण्याच्या बोरचं अधिग्रहण झालेलं आहे पण पाणी साठवण्याचं नियोजन नाही, त्यामुळं जवळपास 70 ते 80 गावाला आपण सिंटॅक्सच्या टाक्या माझ्या प्रतिष्ठानामध्ये मार्फत मोफत वितरित करत आहोत, जेणेकरून त्या जागी पाण्याची व्यवस्था होईल, पाणी साठवलं जाईल आणि तिथून सर्व गावकऱ्यांना, ग्रामस्थांना पाण्याची सोय उपलब्ध होईल. अशा प्रकारचं या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून नियोजन केलेलं आहे.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Osmanabad.